म्हणजे 8 एकराची पूजा तुमच्या हाताने दोघांची झाला, एक दांडकेवाली आणि एक पेनवाली असं. आणि आम्ही सगळे खुश आहेत ना? सगळे आनंदित आहेत? म्हणजे सगळ्या विषयानं सगळे आनंदित आहे का? बरोबर बरोबर. जीवनभर गोडीनंच नातं टिकलं पाहिजे. एक आता आम्ही नाही येणार सारखं सारखं, बरोबर. आता तुम्हाला काय फोन करायचं ते साहेबांना करायचा, बरोबर. आणि तुमचे काय विषय आहे ते एकदा साहेबांना जाऊन भेटून या. हे सारखे येतील बघा, ते दोन चेहरे म्हणजे करे साहेब आणि हे सारखे येतील इकडे, बरोबर. तुमचा संबंध त्यांच्याशी राहणार आहे. कधीही त्यांना आपल्याकडून वाईट शब्द जाता कामा नाही. फक्त त्यांना नकाशाचे एकदा डिझाईन त्यांना दाखवून द्या, म्हणजे आमच्या देखत ते तुम्ही धावला तर परत ते विषय त्यांच्या मनातला.
आता जी लेकर माझं समायचं का तारखेचं?
तुमच्या लक्षात आलं का? त्याच्या माहिती आहे ते तुम्ही करेवाडीला केलेलं आहे असं गोल, त्यांच्या त्यांच्या बाजूला ते माहिती
कंपाऊंड मारून घ्या डायरेक्ट.
आणि त्यांना पूजाला एक बाजू त्यांची सोडून द्या. हा, बरोबर. मग तेवढं माहितीचं त्यांचं दरवर्षी पूजा असते त्यांची, पूजाला थोडंसं हे जपत जावा. हा, हे जपायचं. तुम्हाला माहिती आहे का पट्टी माशाची?
15 ते 16 होणे होडे आहेत.
वा वा, आजच आम्ही वाड्याची पूजा करून आलो.
आम्हाला आता मिळवलं त्याच्यात काय वाटे आता पाणी पावसा पाण्यात त्याच्यात काय फुटल्या फुटल्या समज
थोडं बोलता.
अच्छा.
आणि शिवाय रेशनमध्ये फ्री फुकट रेशनमध्ये बसून टाकलं साहेबांच्या आदेशात.
नाही, ते खूप आधी म्हणजे मी तर म्हणतो महाराष्ट्र
अहो साहेब, तुम्ही तसं म्हणताय, आमच्या घरासमोर पोल टोकलाय, त्या पोलला तार अजून 5 जवळ 20 वर्ष झाली तार टाकलाय, ते लाईट नाही काही नाही.
ते कसं होतं, आतापर्यंत तुम्ही दिसला नाही, आता दिसायला लागला, तर आता दिसल्यानंतर होतं.
मला एक म्हणायचं आहे की आता ह्याच्यामध्ये काही मोठे लोक आहेत, काही गरीब लोक आहेत. आता 3 महिन्यांना रेसिंग मिळते, मग 3 महिन्यांना रेसिंग मिळते म्हणल्यानंतर आता मोठी ज्याचे पैसे आहेत ते खाते, ती हे आमच्यासारख्याला काय करायचं, काय खायचं आणि काय जगायचं? 3 महिन्यांना रेसिंग मिळतात.
एकच लॉट झाला तो.
हा, 3 महिन्याचा.
मागच्या वेळेस नाही का केलं तर?
ते बी लई थोडे थोडे येतं साहेब, किती 10-10 12-12 किलो मिळते.
नाही, नाही, तुम्हाला हो दादा.
ऑनलाईन नाव केलेत ना.
रेशनमध्ये कुटुंब जेवढे असतात.
मला एक सांगा ना, नंतर जन्मलेली पोर रेशन कार्डवर कोणी लावायची?
नाही नाही, होय, यांना अंत्योदयमध्ये बसवतात.
अंत्योदयमध्ये कार्ड आहे का?
ऑनलाईन लावायचं.
अंत्योदय आहे का?
ऑनलाईन लावल्याशिवाय नाही धान्य मिळत नाही.
अंत्योदयमध्ये कार्ड ए बाळा, थांब रे. अंत्योदयमध्ये कार्ड आहे का? अंत्योदय म्हणजे एका कुटुंबाला 35 किलो धान्य मिळतं एका
नाही तसं काय नाही. गावाला मग काय
हे इकडं कोण आहे त्यांना जरा ते करून ठेवा बरं. हे अंत्योदयमध्ये बसवा.
अंत्योदयामध्ये घ्या ना इथले.
आणि ते सर्वे आपल्या ह्याच्यामध्ये आहे.
नाही.
नाही नाही, 10 किलो मानल्यावर नाही.
नाही वाटत.
कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला देतो.
कॅम्पच घ्यायचे आपल्याला एक.
सर, आता आमची सुद्धा तात्या वारले ते तर ऐक ना का आधार कार्ड ऐक ना, त्याच्या वाचून वारले सर. आमचे आधार कार्ड सुद्धा काढून देत नव्हते ह्याच्यातले.
माझं म्हणणं तेच आहे की कसं आहे, ज्या ज्या ठिकाणी कोणतरी आपल्याकडे येते ना तिथं मला कळतंय की इथं पारधी समाज आहे. इथं मला माहीतच नाही पारधी समाज आहे. कळलं तर आता इथं देणार मी.
बरोबर.
डोईफोडे इथं फक्त तलाठी सर्कलला सांग की यांचे आपला नेहमीप्रमाणे पंचनामा करायचा. आणि बेसिकली बाकी आता ह्यांचं बाबाचं वगैरेचं नाही, पण ह्या मुलांचे सगळ्यांचे कास्ट सर्टिफिकेट करून घेत आहे आज पहिल्यांदा. हां, आणि त्यांच्या आधारचं पण आता नवीन आधारचं पण देणार आहेत आपण सेंटर, तर ते सगळ्यांचे आधार कार्डही करून घ्या सगळ्यांचे. आणि जे मोठ्यांचे राहिले असेल ते पण बघा आता.
आधार नसल्यामुळे ऑपरेशन झालं.
म्हणजे ते स्कीम मध्ये बसले एकदाच 10 लाख आणि 5 लाख भरायची कुवत नाही.
मला आत नेल्यानंतर त्याला हप्ता घेतला ना.
काय झालं?
आता फाईल काढते.
काय नाही अपंग
कोणाचं अपंगाचं सर्टिफिकेट आहे?
मुलगी माझीच आहे सर.
बारके गुण नको दिले
कोणाची?
माझ्यावालीच आहे, घरी आहे. त्याला आता आणायला म्हणलं
त्या अपंगाचं होत आहे ना.
80% केले.
म्हणजे 8 एकराची पूजा तुमच्या हाताने दोघांची झाला, एक दांडकेवाले आणि एक पेनवाले असं. हा. आणि आम्ही आपलं सेवावाले असं ते.
आज दोनदाही उभा नारळ फुटले साहेब.
हा मग अहो, माणूसच गोड देवाकडे. साहेब साहेब या पुढं. तुम्हाला लय मोठी जबाबदारी आहे. आम्ही आपलं तुम्हाला एकत्र करून चाललोय. हा, तुमच्यावर लय जबाबदारी मोठी. हा, दोन बिस्किट पुढे टाकूनच येईल तू. या. यांचा महत्वाचा फोटो घ्या.
सगळे खुश आहेत ना? सगळे आनंदित आहेत ना? म्हणजे सगळ्या विषयानं हा. सगळे आनंदित आहे का?
चांगला दिवस आज.
हा, नाही नाही, आहे ना.
आणि क्षेत्र पण तुम्हाला मी आता दाखवतो कुठून कुठे घेऊ, कुठलं तुम्हाला सोडू. तुमचं असं म्हणणं इकडचं सोडा म्हणता ना तुम्ही त्या दिवशी.
हे अशी उभी पट्टी त्यांना द्यायची, बरोबर? उभी पट्टी नदीपर्यंत. हा,
पण नदीपर्यंत पण तिथं आपले कोणतरी दफन केलेले आहेत, त्याचं काय करणार?
त्याला तेवढं जागा सोडा तेवढं थोडं सोडायचं, तेवढं
थोडीशी जागा ते आपण करेवाडीला कसं सोडलं?
हा तसं. हा हा, निवडणार आपला सणासुदी करताना फक्त ते.
करेवाडीला कसं सोडलं?
अच्छा.
हा, पूजा बिजाला थोडंसं त्यांना.
हो
सर.
और वो नीचे तक हम जाएंगे फिर ऐसा देखेंगे कितना कहाँ से जाता है.
ठीक आहे.
आणि तुमचं जे काही कुठं खड्डा बिड्डा झालेला आहे ना, ते लेवल करून देते ते. मग तुम्हाला पण पुरं लेवल पण होईल आणि म्हणजे तुम्हाला पण कसताना सोपं होईल.
हो, हे सुद्धा यांना थोडस हे जो है ना आगे थोड़ा वो मुरुम लेके गए लोग, थोड़ा सा सपाट बराबर प्लेन करके उनको दे दीजिए.
कर देता
सर
हा, दहावी करून घे ना, आता करून घ्यायची.
आणि ती मोबाईल घेऊन फिरते ती.
झाली का बारावी?
काय करते तू?
काय नाही केले आता, लहान भावाचे पोरं सांभाळते.
हा? काय अभ्यास कर हे करत नाही?
आता याच वर्षी झालं की सर कसं आहे.
मग
डिग्री करून घ्यायची पूर्ण पदवी शिक्षण. हा,
शिकलं पाहिजे तर तुम्ही पुढे जाल, नाही तर काय खरं आहे? हं? शिकला आणि पुढे गेला तर काय खरं आहे सगळ्यांचं.
लवकर बोलतात शाळा शिकले आठवी शिकले.
हा.
12, 13, 14 चाली पुरी भरतीला गेला होता साहेब पोरग.
मी आता मीच येणार, मीच एक तासून येते. त्यामुळे पलीकडच्या तिकडच्या साईडला आहे, तिकडे आणून देतील तुम्हाला.
ते आता आपण त्यांचे पट्टी काढून दिले ना.
हा, मग फ्रंटला.
त्यांच्या त्यांच्या पट्ट्यात त्यांना फक्त ठेवण्याची मदत करूया. म्हणजे त्यांचे ठेवण्याचं आहे ना द्यायचं, तर ते एका जागी अशी वळीन नाही.
फक्त फक्त कोणाकोणाला पाहिजे ते बघा.
त्यांचं कसं तुम्हाला अभ्यास आहे त्यातला. पारधी समाज हा बाट साठ मानणारा थोडासा, म्हणजे ते थोडंसं खालती कोणी वरती कोणी असं होऊ नये म्हणून ते विषयाला थोडंसं वेगळा विषय असतो.
तसं होऊ नये.
ते आम्ही अंतर्गत वेगळा जगतो, तुम्ही वरून वेगळून वेगळा म्हणजे विषय असतो.
तुमच्यात पण आहे.
ते हा, ते फार
तुम्ही देताना वेगळ्या हाताने देता, पण आम्ही खाताना वेगळ्या हाताने खातो.
खाताना वेगळ्या हाताने खातो, म्हणजे त्याचा एक वेगळा विषय असतो. तर त्या ठिकाणी आमच्या घराच्या मागं दुसऱ्यांनी जाऊ नये. देवाची पूजा असते, काय विषय असतो.
महिलेने जाऊ नये.
महिलांना त्या घराच्या. मग आता काय ठरलं तर ज्याच्या त्याच्या पट्टीमध्ये ज्याच्या त्याची शेड फक्त
शेड फक्त
एका ठिकाणी नको.
हा, त्यांचं आहे फक्त. आपण काय करूया, एका ठिकाणी न देता ज्यांच्या ज्यांच्या पट्टीनं त्यांना देऊन ठेवूया.
त्याच्या
आता 5 शेड नंतर 2 शेड देत आहे. हा.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित DYSP साहेब, मित्र नामदेवजी, आमचे डोईफोडे रावसाहेब, आमचे करेराव साहेब आवादा कंपनीचे, बाकी सर्व मी लोक नामदेवांचे सहकारी. खरं तर मागच्या वेळेसच थोडंसं आमचं कोऑर्डिनेशन चुकलं, थोडंसं आमचा समन्वय नीट झाला नाही, नाही तर त्याच वेळेस हा मार्ग निघाला असता. त्यामुळे जे काही झालं ते थोडं गैरसमजूतनं झालं असेल. फक्त माझं म्हणणं आहे, मी प्रत्येक वेळी एकच असतं की सामंजस्यातनं मार्ग निघतो, भांडणातनं काही निघत नाही. एकमेकांशी बोललं तर मार्ग निघतो, नाही तर मी निघणार नाही. त्यामुळे ह्या निमित्तानं फक्त माझं एकच म्हणणं आहे की जे काही आहे आपण ते व्यवस्थित सामंजस्याने करू आणि ते करताना. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित DYSP साहेब, मित्र नामदेवजी, आमचे डोईफोडे रावसाहेब, आमचे करेराव साहेब आवादा कंपनीचे, बाकी सर्व मी लोक नामदेवांचे सहकारी. खरं तर मागच्या वेळेसच थोडंसं आमचं कोऑर्डिनेशन चुकलं, थोडंसं आमचा समन्वय नीट झाला नाही, नाही तर त्याच वेळेस हा मार्ग निघाला असता. त्यामुळे जे काही झालं ते थोडं गैरसमजूतनं झालं असेल. फक्त माझं म्हणणं आहे, मी प्रत्येक वेळी एकच असतं की सामंजस्यातनं मार्ग निघतो, भांडणातनं काही निघत नाही. एकमेकांशी बोललं तर मार्ग निघतो, नाही तर मी निघणार नाही. त्यामुळे ह्या निमित्तानं फक्त माझं एकच म्हणणं आहे की जे काही आहे आपण ते व्यवस्थित सामंजस्याने करू आणि ते करताना सुद्धा आता म्हणून मी माहिती घेतली की किती मुलं शिकतायत, तर सगळे जवळपास सगळे शिकतायत. तर डोईफोडे.